परभणी जिल्ह्यामध्ये आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी केली जात आहे. परभणी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळा परिसरात आज सकाळपासूनच अनुयायांनी दर्शनासाठी रांगा लावल्यात. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी महात्मा फुले यांचे दर्शन घेतलं. सोबतच सर्वसामान्य नागरिक आणि फुले यांच्या अनुयायांनी दर्शन घेतले आहे. सकाळपासून उत्साहात ही जयंती साजरी केली जात असून आज विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून देखील महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी होणार आहे. त्यात परभणी येथील प्रभाग समिती व आणि सत्यम शिवम संघटनेकडून देखील अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला बाळासाहेब गोडबोले, लखन जामकर, सुनील लहाने, राहुल सोनवणे, दिव्यांग संघटनेचे जयंत वाघमारे, राहुल शिव भगत, रामराज कांगणे, संतोष जोंधळे, गजानन दुधारे, अभिनंदन गुळवे, संतोष साखी, सुमित गोरे, सुरेश पाचपुते, ज्ञानदेव ढाले, केशव सूर्यवंशी, विशाल बनसोडे, रमेश खंडागळे, अमोल वजूरकर, अनिल पामे, भगवान जलारे, माया राठोड, रुक्मिणी ढोणे, अंजली पवार, गणेश शिंदे, विनोद मस्के इत्यादी दिव्यांग बांधवांनी हजेरी लावली.
आज 11 एप्रिल देशाचे आणि बहुजनांना आपल्या स्वतःचे हौद पाण्यात पिण्यासाठी खुली करून देणारे आमचे सर्वांचे आराध्य दैवत महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने आम्ही प्रभाग समिती ब समोर आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अभिवादन कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या आयोजनाबरोबरच आम्ही अल्पाहार म्हणजे अन्नदानाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि यानंतर बी आम्ही दरवर्षी असा कार्यक्रम राबविण्याचा प्रयत्न करू. आज जय हिंद, जय भारत.
सर्वांना जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आज महापालिका प्रांगण येथे सत्यंग दिव्यांग संघटना यांच्या वतीने आज सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान आणि त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.